देव्हारा फुलांनी सजला ग, सजला ग, देव्हारा फुलांनी सजला ग, सजला ग, अन विठुराया गालात हसला ग, विठुराया गालात हसला ग. देव्हारा फुलांनी सजला ग, सजला ग, विठुराया गालात हसला ग, विठुराया गालात हसला ग, विठुराया गालात हसला ग. गळ्यात घालून तुळशीच्या माळा, दर्शनाला आले जमला भक्तांचा मेळा. गळ्यात घालून तुळशीच्या माळा, दर्शनाला आला जमला भक्तांचा मेळा. दारात रांगोळी सजली ग, दारात रांगोळी सजली ग, सजली ग, विठुराया गालात हसले ग. दारात रांगोळी सजली ग, सजली ग, विठुराया गालात हसले ग. फुलांनी देव्हारा सजला ग, सजला ग, अन विठुराया गालात हसले ग. फुलांनी देव्हारा सजला ग, ला ग, अन विठुराया गालात हसले ग. उभे राहूनी चंद्रभागे तीरा, विठ्ठला तुझा महिमा न्यारा. उभा राहूनी चंद्रभागा तीरा, विठ्ठला तुझा महिमा न्यारा, विठ्ठला तुझा महिमा न्यारा. आनंद मनात भरला ग, भरला ग, आनंद मनात भरला ग, भरला ग, अन विठुराया गालात हसला ग, विठुराया गालात हसला ग. फुलांनी देऊळ सजले ग, सजले ग, फुलांनी देव्हारा सजला ग, सजला ग, विठुराया गालात हसले ग, विठुराया गालात हसले ग, विठुराया गालात हसले ग. आषाढी वारीची रंगत न्यारी, आली मी तुझ दर्शनाला दरबारी. आषाढी वारीची रंगत न्यारी, आली दर्शनाला तुझ्या दरबारी, आली दर्शनाला तुझ्या दरबारी. धरतीवर स्वर्ग उतरला ग, उतरला ग, धरतीवर स्वर्ग उतरला ग, उतरला ग, विठुराया गालात हसला ग, विठुराया गालात हसला ग, विठुराया गालात हसला ग. फुलांनी देव्हारा सजला ग, सजला ग, फुलांनी देव्हारा सजला ग, सजला ग विठुराया गालात हसला ग, विठुराया गालात हसला ग. एका जनार्दनी भक्त आले, विठ्ठल विठ्ठल गजर केले. एका जनार्दनी भक्त आले, विठ्ठल विठ्ठल गजर केले, विठ्ठल विठ्ठल गजर केले. मंदिरात फुगड्या खेळले ग, खेळले ग, मंदिरात फुगड्या खेळले ग, खेळले ग. विठुराया गालात हसले ग, विठुराया गालात हसले ग, विठुराया गालात हसले ग. फुलांनी देव्हारा सजला ग, सजला ग, फुलांनी देव्हारा सजला ग, सजला ग. विठुराया गालात हसले ग, विठुराया गालात हसले ग. फुलांनी देव्हारा सजला ग, सजला ग. अन विठुराया गालात हसले ग, अन विठुराया गालात हसले ग, विठुराया गालात हसले ग. पंढरीनाथ भगवान की जय.